वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्ये सुसर्वदा. नमस्कार, मी कनिष्का. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयात विराजमान झालेल्या बाप्पाची आरती गुरुवारी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष योगेश बहल, माजी महापौर भाजपचे नितीन काळजे, भाजप पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे, माजी स्थायी समिती सभापती अतुल शितोळे, माजी नगरसेवक श्याम लांडे आणि माजी नगरसेवक जितेंद्र ननावरे यांच्या हस्ते संपन्न झाली. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयात विराजमान झालेल्या बाप्पाच्या आरतीचा मान दिल्याबद्दल मान्यवरांनी आपला आवाजचे आभार मानले. तसेच शहरातील नागरिकांना देखील गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आपला आवाजचे मुख्य संपादक डॉक्टर atulpardeshi, संपादक उत्तम कुटे, विभागीय संपादिका संगीता तरडे व सहकारी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड पक्षाचे शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक शत्रुघ्न उर्फ बापू काटे आणि त्यांच्या काल नव्याने जाहीर झालेल्या कार्यकारिणीने आपला आवाजच्या गणपतीची आरती केली. यावेळी काटे यांच्यासोबत मावळते वरिष्ठ उपाध्यक्ष आणि मुख्य प्रवक्ते राजू दुर्गे, नव्या कार्यकारिणीतील संघटक सरचिटणीस ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे, सरचिटणीस मधुकर बच्चे, वैशाली खाडे, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दिनेश यादव तसेच कैलास सानप, मनोज ब्राह्मणकर, राजू मासुळकर, शिवराज लांडगे, कुणाल लांडगे, विठ्ठल भोईर, नंदू भोगले आदी उपस्थित होते. पाहुयात.
आज मला आपला आवाज न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या ऑफिसमध्ये गणपतीची बाप्पाच्या आरतीचा मान मिळाला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि आपल्या शहरातील सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वप्रथम सगळ्यांना गणेश उत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपला चॅनलने आम्हा सगळ्यांनाच बोलवलं आहे. खरं तर काल गणरायाचं आगमन झालं आणि पिंपरी चिंचवड भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून धुरा ज्यावेळेस मी सांभाळली त्यावेळेस कार्यकारिणी याविषयी बरेच दिवस बहुचर्चित राहिला. तो काल गणरायाचं आगमन होतं, त्या आगमनाचं औचित्य साधून खरं तर काल कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. आणि आज तुम्ही पाहता की सगळ्या संख्येने जे कार्यकर्ती कार्यकारिणीमध्ये जे सदस्य मी घेतलेत ते आज माझ्याबरोबर आहेत आणि गणरायाचा आशीर्वाद घेण्यासाठीच खरं तर आपला आवाज लाव या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे व आमची सर्व टीम आज आपला आवाज या चॅनलच्या स्टुडिओमध्ये गणेशाचे दर्शन घेण्यासाठी, आरती घेण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो. सर्वांनी मनोभाव दर्शन घेतलं. मी आपला आवाजच्या पूर्ण टीमला गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देऊन शहरातील सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
सर्वप्रथम तर आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज अ, आपला आवाज न्यूज चॅनलमध्ये स्थापित झालेल्या गणेशोत्सवानिमित्त आपण आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि आजच नेमकं ह्या गणेश आगमनाचं औचित्य साधून आमचे अध्यक्ष बापूसाहेब काटे यांनी नुकतीच कार्यकारिणी जाहीर केली आणि या कार्यकारिणीमध्ये मी असेल, माझ्यासोबत मधुकर बच्चे असतील किंवा दिनेश यादव असेल, अशा सर्व प्रमुख आणि चांगल्या अ, पठडीतल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संघटनेमध्ये काम करण्याची जबाबदारी मिळालेली आहे. आणि निश्चितपणे आम्ही अ, या अ, गणेशोत्सवाच्या निमित्ताने आम्ही संघटनेमध्ये चांगलं काम करू आणि पार्टीला जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत घेऊन जाऊ असा आमचा या ठिकाणी प्रयत्न असेल. पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टीतील सर्व कार्यकर्त्यांना, संघटनेमध्ये काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
अ, आज अ, आपला आवाज न्यूज चॅनलला आम्ही आमचे शहराचे अध्यक्ष, अ, युवा अध्यक्ष यांनी अ, सर्व टीमसह या ठिकाणी दर्शनाला आम्ही आलो आहोत. खूप छान वाटलं. अ, आणि पहिला तर मी आपल्या टीमला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांनी जो ह्या कार्यकारिणीचा ताळमेळ साधला आहे तो अत्यंत वाखाणण्याजोगा आहे आणि प्रत्येकाला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळणार आहे. अजून पुढे स्टेप आहे, तर या निमित्तानं मी सर्व अ, पदाधिकाऱ्यांना पण शुभेच्छा देतो आणि आपला आवाज न्यूज चॅनलचं मी या ठिकाणी आभार मानतो.
निश्चित खूप आनंद होतोय. शत्रुघ्न बापू काटे यांच्या नेतृत्वाखालील नवीन कार्यकारिणी बाप्पाच्या आगमनाबरोबर जाहीर झालेली आहे आणि पुढच्या वीस वर्ष भारतीय जनता पार्टी कशी चालेल याचा विचार बापूंनी ही कार्यकारिणी बनवताना नक्की केलेला आहे. निश्चित बापूंचं या ठिकाणी मी एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून आभार मानतो. नवीन कार्यकारिणीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या आवाज न्यूज चॅनललाही या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.